CHANDUR BAJAR येथील सर्व शाखीय ब्राह्मण समाजाकडून रसिकपूर हनुमान मंदिर परिसरात भगवान परशुराम जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी चांदूरबाजार शहर व तालुक्यातील सर्व शाखीय ब्राह्मण समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. यात महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. भगवान परशुरामांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन व हारार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. श्रीराम देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात मनोहर भट, सतीश अंबुलकर, देवेंद्र सपकाळ, गुणवंत कठाळे, पुरुषोत्तम दवे, नागेश देशपांडे, सचिन पाठक, मंगेश पाठक आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या जन्मोत्सवात कुमारी स्वरांजली पनके हिने गणेश वंदनाचे सादरीकरण केले, तर भट्ट परिवारात युवनी रामजी की निकली सवारी हे नृत्य सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले. रसिका पनके यांनी मौंज व उपनयन संस्काराबद्दल माहिती देत असतानाच या संस्काराचे प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीराम देशपांडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आपल्या समाजाचा अभिमान बाळगत असताना इतर समाजाचा आदर व सन्मान राखणे गरजेचे असल्याचे मनोगत व्यक्त करून परशुराम जन्मोत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचे आवाहन केले. महिला सुरक्षा समितीच्या सुवर्णा सवळे यांनी आपल्या मार्गदर्शनात महिलांनी आपल्या मर्यादेचे पालन करीत असताना आपल्या सुप्त गुणांना वाव देऊन समाजासमोर आदर्श निर्माण करण्याचे आवाहन केले. यावेळी विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचा समाज बांधवांचा सत्कार करण्यात आला. यात आरोग्य विभागात निवड झाल्याबद्दल मयूर सवळे, कविता संग्रह प्रकाशित केल्याबद्दल रसिका पनके, 6 पुस्तकात कविता प्रदर्शित झाल्याबद्दल गौरी मिश्रा तसेच मोबाईल क्षेत्रात पदवी मिळविल्याबद्दल मुकेश मिश्रा यांचा मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. हरिभक्त परायण श्याम महाराज चौबे यांचे वडील स्वर्गीय कमल किशोर चौबे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महाप्रसादानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रवीण दवे, गणेश पुरोहित यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन गौरी मिश्रा, नंदिनी पालिवाल तर आभार प्रदर्शन स्वरा पालिवाल यांनी केले. कार्यक्रमाच्या आयोजनात गणेश पुरोहित, सागर सवळे, घनश्याम पालिवाल, बंटी रावल, प्रकाश तिवारी, अनिल पालिवाल, कल्पेश पालिवाल, सागर पालिवाल, सागर पनके, जितेश भट, मदन भट, दीपक जोशी, शेखर जोशी, धीरज दवे, मनीष दवे, राहुल जोशी, देवेंद्र भट, शंतनू पांडे, सतीश तिवारी, लाला तिवारी, अजय शर्मा, मोनू पालिवाल, निखिल पालिवाल, अर्थव पनके, श्रीपाद पनके, बालमुकुंद शर्मा, राजेश कठाळे, गजेंद्र वडनेरकर, श्वेता पुरोहित, सुवर्णा सवळे, रसिका पनके, मोनिका पालिवाल, रचना भट, मेघा भट, रीना पालिवाल, प्रियंका रावल, संध्या तिवारी, प्रीती तिवारी, सारिका भट, मेघा भट, सरिता पांडे, कीर्ती शर्मा, पद्मा दुबे, हिना तिवारी, प्रणिता दवे, कांचन दवे, अनुपमा कठाळे, पूजा जोशी, शीतल उपाध्ये, सारिका भट, गायत्री भट आदींनी मोलाचे सहकार्य केले. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.